Shri Swami Samarth. बेसनचा पोळा बनवण्यासाठी एका बाउलमध्ये मी कांदा कट करून घेतलेला आहे. यामध्ये बेसन ॲड करायचे. यामध्ये मीठ, हळद, लाल तिखट, कोथिंबीर यांना मिक्स करून आपल्याला यामध्ये पाणी ॲड करून घट्ट पातळ असे बॅटर तयार करायचे आहे. एका पॅनमध्ये ऑइल घेऊन यामध्ये आपल्याला हे बॅटर अशा प्रकारे घेऊन मीडियम फ्लेममध्ये हा आपल्याला पोळा भाजून घ्यायचा आहे. एक साईड कडक झाल्यानंतर दुसऱ्या साईडला पलटी करून अशा प्रकारे आपल्या 2-3 वेळा झाकण लावून हा पोळा भाजून द्यायचा आहे. अशा प्रकारे आता बेसनचा पोळा आपला तयार झालेला आहे. जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my channel.